नंतर मग थोडेसे गार वगैरे झाले ना की मग शेंगदाण्याचं कूट करणार आहे मी ना. बघा, ही जी आपली तारीची घासणी असते ना त्या टाईपच आहे, पण हे कसं. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे ना मी दुपारीच आहे ना किराणा घ्यायला आली आहे, म्हणजेच डीमार्टमध्ये खूप म्हणजे दिवसातून म्हणण्यापेक्षा ना महिन्यातून मी आली आहे, कारण की जवळपासच आमच्या इथे आहे ना, मग तिथूनच घेत असते मी. पण आज आहे ना डीमार्टमध्ये आली आहे मी आणि बरंचसं सामान घ्यायचं होतं मला ह्यावेळेस, पण काही काही गोष्टी भेटल्या नाही, काही काही गोष्टी भेटल्या. त्यात ह्या दोघांना पण घेऊन आलेली होती मी. तर मग शाळेचं सामान पण भरपूर छान छान आलेलं आहे, म्हणजे बॉटल्स म्हणू नका तुम्ही किंवा टिफिन टिफिन बघितले मी, पण त्यांच्याकडे आहे ना तसे सेम होते, त्याच्यामुळे टिफिन नाही घेतले, पण बॉटल्स त्या दोघांसाठी घेतल्या मी. आणि इथं बघू शकता भांड्यांचे भरपूर असे प्रकार आहेत, चाळणी, पण आता ही प्लेट पण बघू शकता तुम्ही. तर आता इथे वाटी म्हणजे पितळाचं कोटिंग होतं माझ्या मते ते, आणि आतून स्टील असावं ते, तर असं छान होतं म्हणजे. आणि त्याचनंतर हे बघा इथं त्या दोघांचं चालू होतं की आपल्याकडं पण आहे असे डब्बे, तर घेऊ का म्हटलं, डबल डबल नका घेऊ तुम्ही ते. आणि प्लस मग बस. आणि मला मेन म्हणजे ना इथे ना काचेच्या बरण्या फार आवडल्या, छोट्या छोट्या होत्या, बघू शकता तुम्हाला दाखवतेच मी पुढे गेल्यानंतर. त्यातल्या मग हे ज्या दोन छोट्या होत्या ना त्या मी खरं घेतल्या, तेरा रुपयाला एकच होती, त्याच्यामुळे दोन घेतल्या मी ह्या. आणि त्याचनंतर भरपूर व्हरायटी होत्या म्हणजे काचेच्या बरण्यांमध्ये, छोटी मोठी अशा, तर ते आवडलं मला. तर आता मी आत्ता तर एवढं काही घेतलं नाही आहे, पण पुढच्या वेळेस नक्की येईल ना तर तेव्हा मला एक दोन आयटम मी असं बघून ठेवलेत की मी हे पुढच्या वेळेस आले की घेऊन जाणार. बघू शकता आता ही बरणी पण किती छान आणि छोटी, म्हणजे सगळीकडे फ्रीजमध्ये पण बसू शकते आणि शेल्फमध्ये पण आपल्या बसू शकते. तर या दोघांचं चालू होतं हे घेऊ का ते घेऊ का, ते चालू होतं, पण बरंचसं सामान वगैरे घेऊन घेतलं मी. आणि मग आली मग मी घरी. घरी पण आल्यानंतर मी काय केलं, सुरुवातीला आहे ना ते सामान आहे ना जिथल्या जिथं लगेच ठेवलं, नाही तर आपण आहे ना सामान जर नाही ठेवलं ना की मग ते दुसऱ्या दिवसापर्यंत पडलेलं असतं. त्याच्यामुळे मग आल्या आल्या आहे ना प्रत्येक सामान जिथल्या जिथं ठेवून दिलं, म्हणजे बाथरूमचं सामान लगेच बाथरूममध्ये आणि किचनचं लगेच म्हणजे आपलं डाळ तांदूळ जे आहे ते पण लगेच मी माझे डबे ते घासून आहे ना लगेच मी जिथल्या जिथं ठेवलं. तर अशी आजची शॉपिंग चांगली झाली डीमार्टची माझी. तर आहे ना इथलं एक गोष्ट सांगायची राहिली मला. तर आमच्या पुढे ना वयस्कर म्हणजे ना नवरा बायको होते, तर ना त्यांनी एक दोन वस्तू घेतलेल्या होत्या आणि त्यांना आहे ना पेमेंट करायचं होतं. त्यांना काय वाटलं की कॅश पेमेंट आहे म्हणून, आणि तिथं कसं इंग्लिशमध्ये लिहिलेलं वगैरे होतं.
तर नंतर मग ते तिथले लोकं सांगतात की नाही, इथं आहे ना कॅश पेमेंट नाही आहे, कार्ड पेमेंटच आहे. आणि त्यांनी मग त्यांना काही कळालंच नाही, त्यांनी मग ते सामान ठेवलं आणि ते निघून गेले. मग हे त्यांना आहे ना त्या लोकांना सांगत होते की तुम्ही असं नाही केलं पाहिजे की ज्यांना वाचता येतं ते ॲटलिस्ट मराठीमध्ये तरी तुम्ही लिहा, म्हणजे समोरच्या माणसाला कसं कळतं. तर हे ना त्यांना सांगत होते खरं.
तर आता ते जे शेंगदाणे आणले होते ना मी ते ना आता ना भाजून ठेवणार आहे, कारण की म्हणजे भाजून शेंगदाण्याचं कूट करून ठेवणार आहे. निवडले वगैरे काही घाण वगैरे नसतेच म्हणजे, कारण की पॅकिंगचं आपण घेतो ना तेव्हा. तर आता आहे ना छान असे ना बारीक गॅसवर आहे ना मी ना भाजून घेणार आहे. नंतर मग थोडेसे गार वगैरे झाले ना की मग शेंगदाण्याचं कूट करणार आहे. मी ना साल वगैरे काढत नाही बसत, मी डायरेक्ट आहे ना शेंगदाण्याचं कूट करते, कारण की मग कसं सालामध्येच आहे ना जास्त जीवनसत्व असतात, त्याच्यामुळे मी साल वगैरे काढत नाही. तर चला आता इथे ना वाजले चार आणि गरम मरणाचं होत आहे. आणि तुम्हाला आहे ना दोन प्रोडक्ट मी मागवले आहेत किचनसाठीच मेन. तर त्यातलं एक प्रोडक्ट तर खूप छान निघालं आहे, एक प्रोडक्ट म्हणजे थोडंफार म्हणजे, तर ते कोणतं आहे काय ते मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतेच. तर दुसरं प्रोडक्ट आहे ना मला खरं सांगते खूप आवडलं आणि इतकं भारी आहे ना ते, तो तुम्हाला पण आहे ना नक्की आवडेल खरं. पण आता एवढं आहे ना शेंगदाण्याचं आहे ना म्हणजे भाजून वगैरे घेते मी. आणि किराणा आहे ना मी लगेच म्हणजे ना ठेवून पण दिला मी, मला डबे एक दोन घासायचे होते ते घासून मग मी किराणा ठेवून दिला. आज आहे ना जेवणामध्ये मी बनवली वांग्याची भाजी बटाट्याची, पण आहे ना असं फक्त आहे ना लाल मिरचीची अशी बनवली मी, थोडीशी पातळ अशी, आणि शेंगदाण्याचं कूट टाकून बनवली आहे मी. चला आता एवढं करून घेते. आणि यांना आहे ना शेंगदाण्याचे लाडू जर करायचे असले तर ते पण करून ठेवणार, पण लगेच नाही करून ठेवणार, कारण की शेंगदाण्याचं कूट जर तयार जर असला ना त्यात फक्त गूळ मिक्स केला की तरी पण ते लगेच लाडू तयार होतात. आणि यांना असे पण शेंगदाणे ना खरंच खूप खा म्हणजे खायला आवडतात, भाजून ठेवलेले असले फक्त गूळ घ्यायचा. आणि हे बघा आलाय श्रीपाद इथे वाकून बघतोय. आणि गूळ घेतला आणि नुसते शेंगदाणे घेतले आणि ते खाल्लं तरी पण ते आवडतात. म्हणजे असं काही नाही की लाडूच करून ठेवलेलं, पण लाडू कसं असतं आपलं शाळेत जातात मुलं सकाळी सकाळी, एक छोटासा लाडू घेतला तो खाल्ला की बस होतं. पण आता कसं सुट्ट्या आहेत तर आपले ते शेंगदाणे थोडेसे द्यायचे आणि गुळाचा एक खडा दिला की होऊन जातं. चला बघा म्हटली नवी तुम्हाला, इकडे शेंगदाणे आणि गूळ आणि इकडे पण असं आवडतं दोघांना पण खायला. काय Bye bye.
Bye bye.
चालली किचनमध्ये मी. लाईट गेली होती खरं, आली आहे, पण पाऊस पडला ना त्याच्यामुळे गेली ती लगेचच. आणि रुचिका आराम करते. रुचिकाची तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती पण सांगते मी तुम्हाला थोड्या वेळाने. सगळं काही थोड्या वेळाने सांगते. ते प्रोडक्ट पण मला तुम्हाला दाखवायचं आहे, ते पण दाखवते मी तुम्हाला. चला आता इथे शेंगदाणे तर झालेत भाजून, गार होत आहे आणि कूट करून ठेवते मी.
तर आता मी ना ह्या अशा पद्धतीने ना शेंगदाण्याचं कूट करून ठेवते. म्हणजे थोडासा आहे ना नेहमीच्या भाजीसाठी, म्हणजे कसं ज्या भाजीला ना खूप जास्त असा बारीक लागतो त्या भाजीसाठी वेगळा करून ठेवते. आणि काही काही अशा भाज्या असतात बघा त्याच्यामध्ये ना थोडासा आबडधोबड जो म्हणतो ना आपण, थोडेसे शेंगदाणे दिसले पाहिजे वगैरे, तसा एक कूट करून ठेवते. म्हणजे दोन्ही पण आहे ना अशी करून ठेवते मी आणि फ्रीजमध्येच ठेवते मी. म्हणजे कसं बाहेर आहे ना काही काही वेळेस मुंग्या पण लागतात, त्याच्यामुळं मग मी हे दोन्ही पण आहे ना अशा पद्धतीने ना शेंगदाण्याचं कूट करून फ्रीजमध्ये ठेवते. आणि त्याचबरोबर थोडेफार आहे ना या दोघांसाठी पण खायला ठेवले. त्याच्यानंतर लगेच इथंच लागली मी स्वयंपाकाला संध्याकाळच्या. भाजी आहे थोडीफार म्हणजे दुपारची, आणि त्याच्यानंतर फक्त मी इथं पोळ्या करणार आहे गरम गरम अशा. तर आहे ना आता इथं रुचिकाशी बोलता बोलता आहे ना माझा इकडे तवा तापून गेला. तर सुरुवातीची पोळी बघू शकता जळाली ती अक्षरशः थोडीफार, आणि काय म्हणतात त्याला फुगली पण नाही ती. तर मग आता गॅस स्लो करून मग मी आता या पोळ्या करतीये.
तर आता इथे ना आमची सगळ्यांची जेवणं झाली आहेत आणि म्हटलं तुम्हाला आहे ना मगाशीच म्हटली मी की मी दोन गोष्टी मागवल्या होत्या किचनसाठी, तर त्या खूप छान आल्या. म्हणजे एक त्यातली खूप छान आली, पण एक आहे ना म्हणजे ना मागवली पण मला आहे ना असं त्याचं आहे ना त्याचा आहे ना असं उपयोग आहे ना एवढा म्हणजे पटलं नाही आहे म्हणजे असं म्हणू शकता तुम्ही. तर ते डायरेक्ट मी ते प्रोडक्ट तुम्हाला दाखवते. तर हे प्रोडक्ट आहे ते. तर आता हे जे आहे ना हा स्प्रे, तर आपली बघा काळी भांडी असतात म्हणजे कढाई म्हणा किंवा तवा म्हणा, तर त्यांनी ते असं दाखवलं होतं ॲडमध्ये की स्प्रे मारल्यावर थोड्या वेळ ठेवल्यानंतर ते लगेच निघतं म्हणून म्हणून मी ते मागवलं होतं. म्हणजे पण तसं केलं मी, पण काही असं निघालं नाही. पण बाकीच्या गोष्टी म्हणा किंवा आता आहे ना गॅसवर वगैरे पण आपण आहे ना कसं खराब असतो काही वेळेस आपला गॅस, तर त्यावर पण स्प्रे केला तर ते निघ निघालं. म्हणजे खिडकी म्हणा किंवा असं बाकीचं काही ना जे खराब जर असलं, तेलकट तेलकट मेन म्हणजे तेलकट गोष्ट, तर ते फक्त स्प्रे मारलं तर लगेच निघतं.
तर मी ते केलं तर ते झालं, पण जे काळे भांडे आहेत ना आपले ते काही निघाले नाही खरं. तर हा थोडासा फ्लॉप म्हणा तुम्ही असं म्हणू शकता. तर दुसरी एक गोष्ट ना ती मला फार आवडली आहे, तर ती मी यूज केली आहे, दोन दिवस झाले मी यूज करते ते. तर ते म्हणजे ही घासणी. तर हे बघा, तुम्हाला वाटत असेल असं कापड जाळीदार वगैरे, तसं नाही आहे, ॲक्च्युली ती घासणी आहे. आपण आहे ना खूप छान अशी भांडे म्हणजे बघा आपण ली तारीची घासणी असते ना तशी, थांबा तुम्हाला दाखवते मी कशी ते. बघा ही जी आपली तारीची घासणी असते ना त्या टाईपच आहे, पण हे कसं हाताला लागत, ती कशी हाताला लागते, तर ही कशी हाताला लागत नाही, जसं पाहिजे तसं आपण आहे ना घासू शकतोय. स्टीलचे भांडे, नॉनस्टिकचे भांडे, परत दुसरे आपले कढया वगैरे त्याने ना मस्त निघतात आणि हाताला पण लागत नाही. आणि याच्यामध्ये ना घाण पण आहे ना अडकून राहत नाही. याच्यात कसं घाण अडकून राहते बघा ह्या घासणीमध्ये, तर कसं आहे ना याच्यामध्ये राहत नाही छानपैकी. म्हणजे भांडे तर निघतच निघतात, पण ओटा पण आहे ना इतका छान निघतो ना. मी आता दोन दिवस झाले वापरते, म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं ते. तर आहे ना छान आहे ना असे पाच आलेत, तर आता हे चार आहेत आणि एक मी वापरायला काढलंय. आणि जे आपण आहे ना हिरवी घासणी पण वापरतो ना, तर हिरवी घासणी कोणती तुम्हाला दाखवते ते, म्हणजे मी वापरते, मला पहिल्यापासून मी भांड्याला तीच वापरते, खरंच भांडे पण छान निघतात. हे बघा ही वापरते मी, पण आता हे घेतल्यापासून आहे ना मी खरं हेच वापरते, छान निघतायत भांडी खरं यांनी. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं, खूप छान प्रोडक्ट आहे म्हटल्या म्हणून. तर ही घासणी मला खरंच खूप छान आवडली, कापडासारखीच आहे म्हणजे, तर आता लागत वगैरे नाही अशी हाताला काही नाही. आणि मेन म्हणजे हा स्प्रे हा थोडासा हे झाला म्हणजे, पण बाकीच्या गोष्टींसाठी वापरून टाकणार आहे मी तो, पण भांडी वगैरे काही अशी निघाली नाही. तर चला मग हे दाखवायचे होते मला खरं आवर्जून तुम्हाला दोन प्रोडक्ट, हे नक्की ना तुम्ही मागवा. मी ना तुम्हाला तुम्हाला जर मागवायचे असले ना मला नक्की कमेंट्स करून सांगा, मी नक्की याची ना लिंक देईन. तर चला मग आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.